सोमवारी जेव्हा आपण महादेवाला अभिषेक करताना त्यावेळेस त्या अभिषेकांमध्ये आपण अर्पण करतात त्यानुसार बाधा दूर होतात, हे तुम्हाला माहिती आहे का? याचा अगदी शास्त्रात व्यवस्थित उल्लेख आहे. जर शिवलिंगावर तुम्ही मधाचा अभिषेक केला तर सर्व प्रकारच्या आजारातून आपल्याला मुक्ती मिळते. शमीची फुलं जर अर्पण केली पाण्यात टाकून तर इच्छित वर आपल्या पूर्ण होतात. पाण्यामध्ये, जलामध्ये तांदूळ अर्पण करून जर आपण अभिषेक केला तर आर्थिक लाभ होतात. रुईचे फूल किंवा धोत्र्याचं फूल त्या पाण्यामध्ये टाकून त्यांना अभिषेक केला तर सर्व इच्छा पूर्ण होतात. साखर मिसळून साखर, दूध यांचा अभिषेक केल्यानं मानसिक ताण मोठ्या प्रमाणात कमी होतात. शुद्ध देशी तूप वितळून त्या तुपाचा अभिषेक केल्यानं प्रत्येक क्षेत्रात इच्छित परिणाम मिळतात. उसाचा रस त्यांना अभिषेक केला तर आपल्याला भौतिक सुख आणि संपत्तीची प्राप्ती होते. गंगा जळाने अभिषेक केल्यानं आजार बरे होतात आणि अभिषेकाच्या गंगाजळामध्ये जव अर्पण केलं तर प्रलंबित कामं पूर्ण होतात. अभिषेक करताना जर तीळ मिश्रित पाण्यानं अभिषेक केला तर त्यानं दुःख कमी होतं. या श्रावणामध्ये याचा जरूर उपयोग करून पहा आणि मला तुम्हाला काय अनुभव येतोय तो सांगा.